अंबाजोगाईच्या मोरेवाडी परिसरात गोळीबार करणाऱ्याला पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी त्याला त्याच्या शेतामधून मुसक्या आवळून त्याला जेरबंद केले आहे, अशी माहिती आज शनिवार दिनांक 18 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजता माध्यमांना दिली आहे. अंबाजोगाई शहरातील मोरेवाडी परिसरामध्ये माऊलीनगर येथे राहणाऱ्या नवनाथ कदम यांच्या घरासमोर रेणापूर तालुक्यातील गोविंदनगर येथील गणेश पंडित चव्हाण या युवकाने गोळीबार केला होता आणि त्या ठिकाणी दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. सुदैवाने या घटनेत कोणीही जखमी झालेले नव्हते. मात्र शहरात व जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली होती. मात्र गणेश पंडित चव्हाण हा गोळीबार करून फरार झाला होता. मात्र पोलिसांच्या वतीने 3 पथके त्याच्या शोधासाठी रवाना करण्यात आली होती. मात्र त्याच्या शेतामध्ये दबा धरून बसला असताना त्याला पोलिसांनी रंगेहात पकडले. सदर घटनेने मोठी खळबळ उडाली होती. मात्र आता या आरोपीला पोलिसांनी पकडले आहे. याचा पुढील तपास पोलीस करत आहेत.
अंबाजोगाई शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत माऊलीनगर येथे आरोपी गणेश पंडित चव्हाण, वय 24 वर्ष, याने एका ठिकाणी फिर्यादी यांच्या घरी फायर केल्याची घटना घडली. घटनेची माहिती मिळताच आम्ही आणि आमचे उपविभागीय अधिकारी, आमचे SDPO Shri Chormale साहेब तसेच पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री घोळवे साहेब, आम्ही घटनास्थळी रवाना झालो. घटनास्थळी दाखल होताच आम्हाला घटनेची माहिती मिळाली आणि आरोपीचे नावासह आम्हाला माहिती मिळाल्याने त्याचं आम्ही लोकेशन घेतलं आणि मान्य पोलीस अधीक्षक श्री नवनीत कावत साहेब यांच्या मार्गदर्शनात आम्ही 3 पथकं रवाना केली. पोलीस स्टेशन अंबाजोगाई यांचे एक पथक, तसेच पोलीस स्टेशन बर्दापूर यांचे श्री ससाने यांच्या मार्गदर्शनात दुसरे पथक, तसेच पोलीस स्टेशन रेणापूर श्री काकडे यांच्या मार्गदर्शनात तिसरे पथक आम्ही त्वरित घटनास्थळी रवाना केले. आणि घटनास्थळी रवाना केल्यानंतर आरोपी ज्या दिशेने जात होता त्या दिशेने त्याचा पाठलाग करून आम्ही रेणापूर तालुक्यातून तो शेतात दबा धरून बसला असताना त्याला शस्त्रासह आम्ही तिथून ताब्यात घेतलेले आहे. या कारवाईमध्ये आम्हाला प्रथमदर्शी असे दिसून आले की ही जी घटना घडलेली आहे ही प्रेम संबंधातून घडलेली आहे आणि यामागे दुसरं कुठलंही कारण नसून नागरिकांनी याबाबत कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये.
जो आरोपी होता त्याचा हा जो पिस्टल त्याच्याकडे आढळून आला, त्याच्याकडे काही लायसन वगैरे आहे का?
नाही, आरोपीकडे ह्या पिस्टलबाबत कुठलाही लायसन्स वगैरे नाही.